मित्रांनो, आज आपण जाहिरात हा विषय समजून घेणार आहोत. जाहिरात म्हणजे काय, जाहिरातीचे उद्दिष्टे काय, जाहिरात कशाला म्हणतात, जाहिरातीचे कार्य कोणते आणि जाहिरात करण्याचे काय फायदे आणि काय तोटे, या संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर सर्वात प्रथम जाहिरातीची साध्या आणि सोप्या शब्दात व्याख्या मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या मालाची प्रसिद्धी करण्यासाठी केलेला प्रयोग म्हणजे जाहिरात, ही एक व्याख्या झाली. त्यानंतर एखादी वस्तू विकत घेण्यासाठी ग्राहकांना प्रेरित करण्यात येणारा प्रयोग म्हणजे जाहिरात, ही दुसरी व्याख्या झाली. त्याच्यानंतर वर्तमानपत्रात पैसे देऊन खरेदी केलेली जागा आणि त्या जागेवर आपल्या व्यवसाय उत्पादनाची दिलेली माहिती म्हणजे जाहिरात. या तीन साध्या आणि सोप्या शब्दातील व्याख्या मी तुम्हाला सांगितल्या. आता आपण पाहू जाहिरात म्हणजे काय, जाहिरात कोणाला म्हणणार, जाहिरात म्हणजे काय, जाहिरात कशाला म्हणायची. फेविकॉलची जाहिरात तुम्ही टी व्हीवर बघितली तर दोन हत्ती असे इकडं चाललेले असतात आणि इकडं दोन हत्ती चाललेले असतात आणि मध्ये ते जोडलेलं असते, ते फेविकॉलचं जोड असं ते संग संबोधतात. आणि दोन्ही हत्ती इकडून दोन हत्ती आणि इकडून दोन हत्ती दोन्ही ओढतात तरी ते जोड तुटत नाही आणि त्याच्यामुळं ते सांगतात की फेविकॉल का जोड आहे टूटेगा नाही. त्याच्यानंतर बांगर सिमेंट, बांगर सिमेंटची जाहिरात तुम्ही टी व्हीवर बघितली तर अक्षरशः हत्ती त्या भिंतीला येऊन आदळतो तरीही ती भिंत तुटत नाही आणि नंतर ते सांगतात की तुटेगा नाही बांगर सिमेंट. म्हणजे तुमचे घरात बांगर सिमेंटचा वापर केला तुमच्या घराची एवढी कणखरपणा मजबूती येईल की हत्तीसुद्धा त्याला धडकला तर ते तुटणार नाही, हे त्यांचं सांगण्याचं आणि याच्यामुळं तुम्हाला तुमच्या घराचं काम करायचं असेल तर तुम्हाला लगेच ते क्लिक होते की आपण बांगर सिमेंट आपण घ्यायला पाहिजे. हे आपलं उत्पादन किती उत्कृष्ट आहे हे दाखवण्यासाठी अशा प्रकारच्या उत्कृष्टरित्या जाहिराती तयार करून ते ग्राहकांना आपल्याकडे आकर्षित करत असतात. आणि ग्राहक हा ग्राहकाच्या मनावर ती जाहिरात बिंबवल्या जाते आणि ती जाहिरात बघितल्यानंतर लगेच ते घेण्यासाठी दुकानापर्यंत पोहोचतो. त्याच्यानंतर काही जाहिराती अशासुद्धा आता असतात की ती जाहिरात आपल्याला नेहमी स्मरणात राहते. पार्लेजी, पार्लेजी नाव ऐकल्याबरोबर तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये एक चित्र तयार होते, एक मुलगा आणि ते म्हणजे पार्लेजीची जाहिरात तुमच्या मनावर बिंबवलेली आहे. फेविकॉल, फेविकॉलमध्ये ते हत्तीचं तुम्हाला चित्र दिसते. वर्तमानपत्रामध्ये कोलगेट, कोलगेटची जाहिरात येते आणि एखाद्या नटीचे दात असे दाखवलेले असतात आणि त्या दातामधून अशी चमकणं चमक चमक चमकदार दात तुम्हाला दाखवले जातात. म्हणजे त्याचा उद्देश हा दाखवण्याचा की आमचं कोलगेट वापरल्यामुळं हे दात अशा प्रकारचे एकदम शुभ्र निघतात, हे त्यांचं दाखवण्याचा उद्देश असतो. आणि ज्या वेळेला तुम्ही ज्या वेळेला ग्राहक मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी जातो तर त्याला ते आपल्याकडे आकर्षित करत असतील. माध्यमामध्ये जागा किंवा वेळ विकत घेऊन केलेला प्रयोग म्हणजेच जाहिरात असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. म्हणजेच टी व्हीवर जाहिरात बघत असताना तुम्हाला त्या टी व्हीवरचा जो जाहिरातीचा जो वेळ असतो त्या वेळेनुसार म्हणजे अर्धा मिनिट, एक मिनिट, दहा सेकंद, पंधरा सेकंद अशा पद्धतीने त्याचे पैसे मोजावे लागतात. तर वर्तमानपत्रामध्ये तुम्हाला जाहिरात करत असताना तेवढी जागा, ज्या जागेमध्ये जाहिरात समाविष्ट आहे त्या जागेचे पैसे द्यावे लागतात. आणखीन एक तुम्हाला एक साधं त्याच्यामध्ये सांगतो की पैसे देऊन केलेली प्रसिद्धी म्हणजेच जाहिरात. कारण की वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात तर त्या बातम्याला पैसे लागत नाहीत, परंतु जाहिरातीला पैसे लागतात. म्हणजेच पैसे देऊन केलेली प्रसिद्धी म्हणजेच जाहिरात. मग ती वर्तमानपत्रात असो किंवा दृकश्राव्य माध्यमामध्ये, रेडिओवरसुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जिंगल म्हणतात त्याला, जाहिरातीच्या माध्यमातून तुम्हाला ते दाखवण्यात येतात. आणि सर्वांचा उद्देश एकच की आपल्या मालाची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी आणि आपल्या उत्पादनाची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी आणि त्या उत्पादनाची विक्री वाढावी.
हा हा जाहिरातीमागचा प्रमुख उद्देश असतो. जाहिरात ही व्यावसायिक असू शकते, सामाजिक असू शकते. जाहिरातीचे कार्य हे आपण पाहूता. जाहिरात ही विपणनासाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे. उत्पादनाची विक्री वाढण्यासाठी मोठा हातभार लागतो. आजच्या काळामध्ये तुम्ही बघितलं तर बिना जाहिरातीचं काहीच विकत नाही. मोठमोठे उत्पादनं असतात, परंतु ती जाहिरात न केल्यामुळे ते लोकांपर्यंत पोहोचत नाही आणि लोकांपर्यंत पोहोचत नाही त्याच्यामुळं त्याची विक्री होत नाही. आजच्या एकविसाव्या शतकामध्ये जाहिरात हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि जाहिरात केल्याशिवाय तुम्हाला तुमच्या मालाची विक्री शक्य नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. वस्तू आणि सेवाविषयी माहिती जाहिरातीच्या माध्यमातून देण्यात येत असते आणि ते त्याला शैक्षणिक कार्य असे सुद्धा म्हणता येईल. आर्थिक कार्य. आता जाहिरातीच्या माध्यमातून आर्थिक कार्य घडत असते, म्हणजेच जाहिरातीच्या माध्यमातून मालाची विक्री वाढणे, मालाची विक्री वाढणे म्हणजेच कंपनीच्या प्रॉफिटमध्ये वाढ होणे, कंपनीच्या प्रॉफिटमध्ये वाढ होणे म्हणजेच कंपनी नावारूपाला येणे आणि नावारूपाला आल्यानंतर कंपनीच्या माध्यमातून कंपनीमध्ये काम करणारे प्रत्येक कर्मचारी, अधिकारी यांना नियमित पगार, यांच्या पगारी वाढणे हे सर्व काही चालत असते. तर हे प्रमुख आर्थिक कारण असे आपल्याला म्हणता येईल. आता जाहिरातीचे प्रकारामध्ये पहिला प्रकार सर्वसामान्य जाहिराती. सर्वसामान्य जाहिरातीमध्ये मालाची जाहिरात करणे, मालाची जाहिरात करून लोकांपर्यंत ती पोहोचवणे आणि त्या माध्यमातून त्या मालाची विक्री वाढवणे, विक्रीमध्ये वाढ करणे हा त्यामागचा महत्त्वाचा उद्देश. आणि सर्वसाधारण जाहिराती म्हणजे हाच उद्देश त्याच्यामध्ये कॉमन असतो. जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के जाहिरातीमध्ये मालाची, उत्पादनाची माहिती लोकांना देणे, उत्पादनाचे वैशिष्ट्य सांगणे, उत्पादन किती फायद्याचे आहे हे लोकांना माहिती देणे आणि त्याच्यानंतर त्या लोकांकडून म्हणजेच ग्राहकाकडून आपल्या मालाची जास्तीत जास्त खरेदी व्हावी आणि त्याच्यामध्ये कंपनीला जास्तीत जास्त माल विक्री करता यावा यासाठी केलेला हा प्रयोग असतो. त्याला सर्वसाधारण जाहिरात असे आपल्याला म्हणता येईल. जाहिरातीचा दुसरा प्रकार म्हणजेच जनहितार्थ किंवा जनसेवेच्या जाहिराती. आता तुम्ही म्हणणार जनसेवेच्या जाहिराती, तुम्ही अगोदर सांगितलं जाहिरात म्हणजे मालाची जास्तीत जास्त विक्री करण्यासाठी केलेला प्रयोग म्हणजे जाहिरात होय. त्याच्यानंतर अजून दुसरंसुद्धा त्याच्यामध्ये उद्देश असू शकतो की सामाजिक भाव, सामाजिक जाणीव ठेवून काही जाहिराती ठेवल्या काही जाहिराती करण्यात येत असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला जनहितार्थ जाहिराती आपल्याला म्हणता येईल. आता सर्वसाधारणपणे आता पावसाळ्यामध्ये किंवा मृग नक्षत्राच्या आसपास तुम्हाला शासनाच्या जाहिराती काही दिसतात. त्याच्यामध्ये झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावणे ही काळाची गरज आहे. तर एक झाड दाखवलेलं असते आणि झाड झाड लावल्यानंतर त्याच्यात काय काय त्याचे फायदे होतात आणि ते आज का आवश्यक आहे हे दाखवण्यासाठी. आता ते झाडाची जाहिरात केल्यामुळे फायदा कोणाचाच होणार नाही, परंतु निसर्ग अबाधित ठेवण्यासाठी निसर्गाला निसर्गामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढावे, म्हणून ऑक्सिजनचं प्रमाण वाढल्यानंतर निरोगी जीवन जगता यावे यासाठी ही जाहिरात दिलेली असते. त्या जाहिरातून पैसा कमवणे हा उद्देश नसतो, त्याच्यामुळं त्याला जनहितार्थ जाहिरात आपल्याला असे म्हणता येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला पर्यावरण दिन, पर्यावरण दिनाच्या संदर्भात जाहिराती तुम्हाला बघतात दिसतात. तुम्ही वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये, टी व्हीमध्ये ते जाहिराती बघू शकतात. पर्यावरण पर्यावरण वाचवा, त्याच्यानंतर कचऱ्याच्या संदर्भात कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा, कारण की कचऱ्यामुळं वेगवेगळे रोगराई पसरत असतात. त्याच्यामुळं कचरा जर नीट पद्धतीनं त्याची विल्हेवाट लावली तर त्याच्यामुळं रोगाला आळा बसू शकतो. हे जनहितार्थ किंवा समाजसेवा, सामाजिक जाहिरात असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर पुढचा प्रकार सामाजिक जबाबदारीच्या जाहिराती, म्हणजेच सामाजिक जबाबदारी, प्रत्येक माणसाची सामाजिक जबाबदारी. आपण समाजामध्ये वावरत असताना प्रत्येक माणसाच्या काही ना काही जबाबदाऱ्या असतात, तर ती जबाब त्या जबाबदारीची जाणीव करून देणाऱ्या ज्या जाहिराती असतात तर त्याला सामाजिक जबाबदारीच्या जाहिराती किंवा सामाजिक जाहिराती असं आपल्याला म्हणता येईल. आता याच्यामध्ये कोणत्या जाहिराती येतात की रस्त्यावर चालत असताना डाव्या बाजूने चालले पाहिजे, त्याच्यानंतर मोटरसायकलवर जात असताना हेल्मेटचा वापर करा, रस्ते नियमांचे पालन करा, म्हणजे अपघाताचे प्रमाण कमी होईल किंवा अपघात होणार नाही याची मार्गदर्शक सूचना देणाऱ्या जाहिराती असं आपल्याला सांगता येईल. पेट्रोल डिझेलचा वापर कमी करा, कारण की पेट्रोल डिझेलच्या जास्तीत जास्त वापरामुळे पर्यावरण प्रदूषण होते. त्याच्यानंतर दारू पिऊन गाडी चालवू नका. तुम्ही रस्त्याने जात असताना बघता की वेगवेगळे प्रकारचे ते साईन बोर्ड असतात, त्याच्यामध्ये लिहित असता लिहिलेले असते की वाहने हळू चालवा, वाहनाचा वेगावर कंट्रोल ठेवा, त्याच्यानंतर वाहना वाहनामध्ये कमीत कमी नियमानुसार प्रवासी बसवा, जास्तीत जास्त लोड झाल्यावर अपघात होऊ शकतो. त्याच्यानंतर रस्त्याच्या बाजूने चालत असताना समोर शाळा वगैरे असतील तर ब्रेकचा वापर करा, वाहनाची गती कमी करा. त्याच्यानंतर शाळा महाविद्यालये असतील, दवाखाने, शाळा महाविद्यालये या ठिकाणी हॉर्न वाजवू नका, अशा प्रकारचे तुम्हाला साईनबोर्ड रस्त्याने बघता येतील. तर ही सुद्धा जाहिरात आपल्याला म्हणता येईल, परंतु तिचा उद्देश सामाजिक जबाबदारीचा आहे. त्याच्यानंतर प्रत्युत्तर जाहिराती. प्रत्युत्तर जाहिराती म्हणजे एखाद्या कंपनी किंवा उत्पादनासंदर्भात काही आरोप झाले असतील तर त्याचं उत्तर त्या जाहिरातीच्या माध्यमातून देण्यात येत असते. आता सा समजा तुम्ही वर्तमानपत्रामध्ये बघता की एखाद्या वेळेला एखाद्या कोल्ड्रिंकमध्ये तुम्हाला किड्या किडा दिसले दिसतो आणि मग वर्तमानपत्रात बातमी छापून येते की थम्सअपमध्ये किडे निघाले, तर ते किडेचं वगैरे दाखवले असते. मग त्यावेळेला तुम्हाला दुसऱ्या दिवशी किंवा काही काळानंतर त्या जाहिरातीच्या मा त्या उत्पादनाची जाहिरात मग त्याच्यामध्ये त्या कंपनीचं स्पष्टीकरण दिलेलं असते की बाबा अशा काही प्रकार झालेला नाही, काय झालं काय घडलं त्याच्या संदर्भात ते देतात आणि त्याला म्हणतात प्रत्युत्तर जाहिरात. म्हणजे जे घडलेले आहे तर त्याला उत्तर देण्यासाठी केलेली जाहिरात म्हणजे प्रत्युत्तर जाहिरात असे आपल्याला म्हणता येईल. प्रतिमा निर्माण करणाऱ्या जाहिराती. आता प्रतिमा निर्माण करणाऱ्या जाहिराती म्हणजे एखादी कंपनी आहे, त्या कंपनीच्या माध्यमातून एखादं प्रोडक्ट मार्केटमध्ये आहे तर ते लोकांना त्या प्रोडक्टविषयी आपुलकी निर्माण व्हावी आणि इनडायरेक्टली मग ते लोक त्या प्रोडक्ट संदर्भातची प्रतिमा तयार हो लोकांच्या मनात प्रतिमा तयार झाल्यानंतर मग ते प्रोडक्ट ते लोक घेतील. म्हणजे तुम्हाला सांगतो की एखादी कंपनी आहे, ती कंपनी काय करते की विविध शाळेत मुलं, अनाथ मुलं आहे, त्या शाळेतील मुलांना दत्तक घेणे. मग आमच्या कंपनीने या शाळेतील दहा मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलण्याचं काम केलं, अशा प्रकारची जाहिरात ते करत असतात. मग आपल्याला काय वाटते की जर समजा एखादी मिठाची कंपनी आहे, टाटा नमक, मग टाटा नमकची जाहिरात काय येते की टाटा नमक हे दरवर्षी मुलांच्या शिक्षणावर एवढा खर्च करते. म्हणजेच मग आपल्याला ज्या वेळेला आपण मार्केटमध्ये खरेदीसाठी जातो, मग मीठ घेताना चार मीठ आहेत तर त्यापैकी आपण टाटा नमक द्या म्हणतो. मग आपल्या मनामध्ये एक प्रतिमा तयार झाली असती की बाबा नाही, ही टाटा नमक काय करते की सामाजिक बांधिलकी जपते आणि ते मुलांच्या शिक्षणावर काही खर्च करते. मग आपण हे मीठ खरेदी केल्यानंतर त्याच्यातला काही भाग त्या मुलांच्या शिक्षणावर खर्च होईल, त्या उद्देशानं प्रत्येक माणूस काय करतो की त्या मालाची खरेदी करतो आणि इनडायरेक्टली त्या कंपनीचा सेल वाढतो आणि सेल वाढल्यानंतर त्या कंपनीकडून त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर खर्च केला जातो. तर हे प्रतिमा निर्माण करण्याचं काम त्या जाहिरातीच्या माध्यमातून करण्यात येत असते. या व्हिडिओमध्ये आपण जाहिरात म्हणजे काय, जाहिरातीचे प्रकार कोणते, जाहिरातीचे कार्य काय, जाहिरातीचे उद्देश, घटक कोणते या बाबीची माहिती आपण घेतलेली आहे. पुढल्या भागामध्ये जाहिरातीविषयी इतर बाबींची आपण माहिती घेऊ. नमस्कार.